या क्षणाची सर्वात मोठी बातमी हाती आलेली आहे, कारण हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. त्याचा सोशल मीडियावर त्याचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल करण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. बघा, धाराशिव जिल्ह्यातील हॉटेल भाग्यश्री मागील काही दिवसापासून सोशल मीडियावर ट्रेंडिंगला आहे. या हॉटेलचे मालक नागेश मडके यांची गावरान शैली लोकांना चांगलीच भावली असून या हॉटेलवर उसळणारी मटणप्रेमींची गर्दी चर्चेचा विषय ठरली आहे. मात्र याच नागेश मडके यांच्यासोबत बुधवारी सायंकाळी धक्कादायक प्रकार घडला. नागेश मडके यांचं हॉटेलवरून अपहरण करत त्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धाराशिवमधील हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांचं अपहरण झालं आणि अज्ञात लोकांनी त्यांना मारहाण करत नंतर गाडीतून फेकून दिलं. ही घटना बुधवारी सायंकाळी सव्वा सात वाजच्या सुमारास घडली. हॉटेलमध्ये जेवण केल्यावर फोटो काढण्याच्या बहाण्याने त्यांचे अपहरण करण्यात आले. तसंच त्यांना गाडीनं पाच किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं. नागेश मडके यांनी रुग्णालयात उपचार घेताना आपबीती सांगितली आहे. आज हॉटेल भाग्यश्रीमध्ये इतर ग्राहकाप्रमाणे पाच अनोळखी लोक जेवायला आले. त्यांनी जेवण झाल्यावर मला फोटो काढायचा आहे असं बोलून त्यांच्या गाडीजवळ बोलवले. गाडीच्या काचेजवळ नेताच काच बंद करून मला फरफटत नेलं. गाडीमध्ये प्रचंड मारहाणही केली. आम्ही तुला आज मारून टाकणार आहोत असं ते म्हणत होते. साधारण पाच किलोमीटर अंतरापर्यंत गेल्यावर सिद्धेश्वर वडगावच्या पुलाजवळ त्यांनी मला फेकून दिलं. मारेकऱ्यांनी मला हात तोडून जिवंत मारण्याची धमकी दिली असं मडके यांनी सांगितलं आहे. दरम्यान मारेकऱ्यांचा माझा जीव घेण्याचा प्रयत्न होता, त्यामुळे पोलीस प्रशासनाने काहीही करून त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी नागेश मडके यांनी केली आहे.